नमस्कार, मी अक्षय वायकर आपलं स्वागत करत आहोत Star India one news नेटवर्कमध्ये. अ, पाथर्डी शहरामध्ये अनेक ठिकाणी अ, पावसामुळे नुकसान झालेलं आहे. दोन दिवसापासून अ, पाऊस सलग चालू आहे आणि इथे अ, हनुमान बाग परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि नागरिकांना विचारणार आहोत की आपल्याला कुठले आपल्या सोबत आहेत. अ, काय नाव तुमचं?
निजाम शेख.
निजाम शेख. अ, तर क- कधीपासून अ, हा असं वातावरण तयार झालं इथं?
हा रात्रीपासून वातावरण असं तयार झालेलं आहे का पहाटे पाच वाजता, रात्री दोन वाजता पाऊस चालू झाला आणि पाऊस इतका जबरदस्त होता का हद्दीच्या बाहेर.
अच्छा.
आमच्या सत्तावीस वर्षानंतर सत्तावीस वर्षानंतर हा पूर आम्ही पाहिलाय. सत्तावीस वर्षाच्या आधी आम्हाला पाणी प्यायला सगळं नव्हतं, तर ढगफुटी सारखा कार्यक्रम झाला. काही शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे त्याच्यात. तर मी सरकारला एक विनंती करीन का बुवा सरकारने आमचे म्हणणे मांडावं आणि सरकारने त्यांची.
पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून अविरतपणानं मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. विशेषतः काल रात्रीपासून सुरू झालेला पाऊस आत्ता आतापर्यंत चालू झालेला आहे, राहिलेला आहे. आणि अपेक्षेपेक्षा अतिवृष्टीच्या पलीकडं विशेषतः बालाघाट परिसरामध्ये माणिकदौंडी, करंजी पट्टा, टाकळीमानूरच्या पट्ट्यामध्ये ह्या घाट माथ्यामध्ये जणू काही जगच फुटी झाली असं म्हटलं तर हरकत नाही, एवढा मोठा अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळं प्रत्येक गावामधल्या नदी, नाले, ओढे हे प्रचंड वेगाने वाहत आहेत. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. मी आज सकाळपासून करंजीपासून सगळ्या भागात फिरत चाललेलो आहे. अनेक ठिकाणी शेती जवळपास वाहून गेली म्हटलं तर हरकत नाही. शेतकऱ्यांचे अनेक जनावरं वाहून गेलेत. काही ठिकाणी मनुष्य हानीच्या संदर्भातही बातम्या कळतायत. अत्यंत मोठं संकट या तालुक्यामध्ये नैसर्गिकदृष्ट्या आलेलं आहे. मी माननीय तहसीलदार, माननीय प्रांत साहेब, संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांशी सकाळपासून संपर्कात आहे. आज सकाळीच पाथर्डी तालुक्यामध्ये रेस्क्यू टीम सुमारे तीन टीम या तालुक्यात कार्यरत आहेत आणि माननीय तहसीलदार आणि अधिकाऱ्यांना सांगून शासनाच्या सर्व एजन्सींना अशा वेळेस कार्यरत होण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यांनी त्याप्रमाणे कार्य केलेले दिसत आहेत. अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान हे भरून येणार नाही इतकं मोठं नुकसान आहे आणि म्हणून याचे पंचनामे हे शासनाने ताबडतोब सुरू केले पाहिजेत. सर्व एजन्सी अलर्ट केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणचे रस्ते ब्लॉक आहेत. एक मोठं संकट या निमित्तानं मी माझ्या तालुक्यात पहिल्यांदा एवढं मोठं पाहिलेलं आहे.
तुम्ही प्रमाणात नुकसान झालेलं आहे तर तिथे तुम्ही काय पाहणी केली, म्हणजे तिथे काय सांगितलं?
सकाळी मी करंजीमध्ये परिसरात पाहिल्यानंतर त्या ठिकाणी अक्षरशः रस्ते तर जलमय आहेत, सगळे पुलावरून पाणी वाहून गेलेलं आहे. अनेक घरातले कुटुंब हे अक्षरशः जेसीबी लावून त्या ठिकाणी बाहेर काढलेले आहेत. तिथल्या कार्यकर्त्यांनी स्थानिकांच्या मदतीनं अनेक कुटुंबांचं जीवितहानीपासून त्यांना वाचवलेलं आहे असं म्हटलं तर हरकत नाही. पण शेतकऱ्यांच्या शेळ्या असतील, मेंढरा असतील, काही म्हशी असतील, काही गायी असतील, या ठिकाणी पावसामधनं वाहून गेलेल्या आहेत पाण्यामध्ये. अनेक घरांची पडझड झालेली आहे आणि विशेषतः शेती अक्षरशः वाहून गेली की काय असं चित्र मी स्वतः सकाळी त्या करंजे परिसरात पाहिलेलं आहे. तिसगावच्या परिसरात तीच अवस्था आहे, माणिकदौंडी भागात तीच अवस्था आहे.
ओके, अ, अ, आपल्या सोबत आहेत अ, पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अ, सुहास गायकवाड. अ, त्या आहेत की ते सकाळपासून फिरतायत आणि पाहणी करतायत की कुठे काय नुकसान झालंय, कुठे काय हे झालंय, कुठे हे झालंय. तर अ, त्यांच्याकडून आपण दोन शब्द सांगून घेऊया की कुठे कुठे काय काय नुकसान झालंय आणि कुठे काय म्हणजे काय काय तुम्ही तुमची अ, म्हणजे पोलिसांची हालचाल काय आहे आणि काय तुमच्याकडून हे करण्यात आलेलं आहे. तर
आम्ही सकाळपासून अ, पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत व पोलीस निरीक्षक साहेब पुजारी साहेब यांच्या आदेशाने सगळीकडे पेट्रोलिंग करत असताना माणिकदौंडी परिसरात, मौरी परिसरात व आज कसबा परिसरात, तसेच आताच आम्ही कारेगाव परिसरातून आलो आहोत. तिथे जेसीबी लावून व न- पुलाखालील जे गुंतलेले व लाकड वगैरे आहेत ते आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मोहटादेवी देवस्थान यांनी आम्हाला ते मदत केलेली आहे आणि या संदर्भात सगळीकडे आम्ही पाहणी करत आहोत. आता आम्ही आता माणिक दौंडीकडे अ, चाललो आहोत.
ओके, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.